मातृत्वाच्या सुरक्षेसाठी आणि बालकाच्या निरोगी भविष्यासाठी महाराष्ट्र शासन सादर करत आहे वात्सल्य माता व बाल आरोग्य उपक्रम. या कार्यक्रमाची उद्दिष्टे: कमी वजनाच्या आणि कमी दिवसांपूर्वी होणाऱ्या प्रसूतीचं प्रमाण कमी करणे, जन्मता विकृती टाळणे, उपजात मृत्यू रोखणे आणि सर्वात महत्त्वाचं, मातेच्या आरोग्यात सुधारणा करून निरोगी गर्भधारणा आणि सुरक्षित प्रसूती सुनिश्चित करणे. कार्यक्रमाअंतर्गत मिळणाऱ्या महत्त्वाच्या सेवा: गर्भधारणेपूर्वी तपासणी, उपचार आणि समुपदेशन, आईचं वजन आणि बाळाची वाढ यावर नियमित लक्ष ठेवणे, विशेष शिशु कक्षामार्फत योग्य मार्गदर्शन, जन्मानंतर तत्काळ स्तनपान, पहिल्या सहा महिन्यात निव्वळ स्तनपान, त्यानंतर योग्य पूरक आहाराबाबत सल्ला. सेवा मिळण्याचे ठिकाण: आयुष्मान आरोग्य मंदिर, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय. अधिक माहितीसाठी संपर्क करा आपल्या जवळच्या आशा सेविका, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी यांच्याशी किंवा कॉल करा एक शून्य चार या हेल्पलाईन नंबरवर. आई बाळ निरोगी, कुटुंब आनंदी. वात्सल्य, प्रेम, सुरक्षा आणि आरोग्याचा संगम.